नमस्कार, चला बनवूया सुकट वांग बटाटा भाजी. इथे मी वाटीभर स्वच्छ गोलमा घेतला आहे, त्याला सुकट असे पण म्हणतात. आता मी चाळणीमध्ये तो व्यवस्थित चाळून घेतलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये काही घाण असेल, माती वाळू वगैरे असेल तर ती खाली पडून जाईल. नंतर हा सुकट हा गोलमा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. तर तीन चार मिनटं मी अशा प्रकारे भाजून घेते. आता मी जी गावावरून गावठी वांगी आणली आहेत त्याची तुम्हाला मी सुकट आणि ओले काजूगर घातलेली मस्तपैकी वांग बटाटा भाजी बनवून दाखवत आहे. तर ही गावठी वांगी आहेत आणि त्याच्यामध्ये मी कैरी पण टाकणार आहे. तर कैरीमुळे एक वेगळीच चव येते, आमसुलं टाकण्याची गरज लागत नाही. आता हे दोन बटाटे मी घेतलेले आहेत आणि आता वांगी चिरून घेतलीत. वांग्याचे बघा एवढ्या साधारण फोडी करायच्या, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर बटाटा पण आपल्याला चिरून घ्यायचा आहे. बटाट्याची सगळी साल काढायची गरज नाही, जिकडे डोळे आहेत किंवा खराब झालेला पाड आहे तेवढाच मी काढून टाकला आहे आणि सालासकटच असे बसा बटाट्याचे तुकडे केलेले आहेत. आणि वांग आणि बटाटा आपल्याला आता पाण्यात टाकून ठेवायचे आहेत, म्हणजे काळे पडणार नाहीत. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि मस्त खमंग अशी ही आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे. कांदा पण अगदी मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा थोडा सोनेरी कलरचा झाला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकायचा आहे आणि तो पण मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता छान अगदी तेलात भाजलेले आहेत. यात आता मी टाकत आहे दोन चमचे मालवणी मसाला. मालवणी मसाला टाकून छानपैकी हा मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि छान तेलामध्ये फ्राय करत आहे. मसा आता बघा मसाला मस्त तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता आपण वांग आणि बटाट्याच्या फोडी याच्यामध्ये टाकूया आणि यासुद्धा तेलामध्ये या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. सगळी जी फोडणी आहे, फोडणीतला मसाला तो व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आणि पाणी न घालता असंच याच्यावर झाकण ठेवून हे शिजू द्यायचं.
तोपर्यंत आपण इकडे काय करूया, जो भाजून मी गोलमा ठेवलेला होता त्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून हा स्वच्छ धुवून घेत आहे. स्वच्छ धुतल्यामुळे त्याच्यात अजून काय घाण असते, माती वगैरे असते, कचरा असतो, तो सगळा निघून जातो. आता इथे बघू शकता वांगी आणि बटाटा तेलामध्ये अगदी मस्त फ्राय झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपण सुकट टाकूया आणि ओले काजूगर टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर याच्यात मी एक वाटी भाजलेलं आणि मिक्सरला बारीक केलेलं खोबरं टाकलेलं आहे, ते पण मी व्यवस्थित अगदी मिक्स करून घेत आहे. मीठ टाकत आहे चवीप्रमाणे. त्यानंतर कैरीच्या फोडी इथे मी टाकत आहे. कैरी नसेल तर तुम्ही कोकम पण इथे टाकू शकता. त्यानंतर दोन ग्लास पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून ही भाजी शिजायला द्यायची आहे. तर काजूगर घालून अजून तुम्ही सुकी जी मोरी असते ती पण रेसिपी करू शकता, खूप छान लागते. ऑलरेडी मी सुक्या मोरीची रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, तर सेम करायचं आहे, फक्त त्याच्यामध्ये ओले काजूगर ॲड करायचे आहेत. तर ती रेसिपी पण तुम्ही बघा. आता इथे छान सगळं बटाटे, वांगी, काजू छान शिजलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही भाजी केल्यास सुकटचा खूप असा वास येत नाही. आता व्यवस्थित भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.